बघा, एका समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनाची माप 5x वजा 7 अंश आणि 4x अधिक 25 अंश अशी आहेत, तर त्या कोनातील फरक किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, हे जे दर्शवलेले समीकरण स्वरूप माप आहे 5x वजा 7 अंश अधिक चिन्ह, हे दुसरं अर्थात दुसऱ्या कोनाचं माप 4x अधिक 25 अंश, समोर 180 अंश करा. का? तर समांतरभुज चौकोनाच्या चारही कोनांच्या मापाची बेरीज 360 अंश असते. इथं लगतच्या दोन कोनांची माप इथं दर्शवली समीकरण स्वरूप. चार कोनांच्या मापाची बेरीज जर 360 अंश तर दोन कोनांच्या मापाची बेरीज किती असणार हो? 180 अंश. ती इथं मांडा. आता इथं 4x 5x जवळजवळ आणा, ह्या संख्या जवळजवळ मांडा, समोर 180 अंश. ही बेरीज 9x sir, हे वजा 7 अधिक 25 म्हणजे अधिक 18, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडणे, समोर 180 अंश. आता लेकरांनो 9x एकटे करा, 180 कडे जाताना 18 वजा स्वरूपात 9x बरोबर काय, ही वजाबाकी 162, x बरोबर काय 162. आणि आता हे 9 भागीला x बरोबर काय हो सर, 9 1 9, 9 दोन्ही 18 मोठे होतात, 9 1 9 आणि 9 8 72, हा भाग जातो 18. आता त्या दोन कोनातील फरक, पहिला कोन, पहिला कोन त्याचं समीकरण इथं मांडा, 5x वजा 7 अंश म्हणजे 5 गुणिला x ची किंमत 18 वजा 7, 18 पंचे 90 वजा 7 अर्थात 83 अंशाचा पहिला कोन. दुसरा कोन सर, त्याचं माप आहे 4x अधिक 25, 4x अधिक 25 म्हणजे 4 गुणिला 18 अधिक 25, 18 चूक 72 आणि 25, 5 2 7 आणि 7 2 9. दुसरा कोन आहे 97 अंशाचा. दोन कोनातील फरक म्हणजे वजाबाकी. दोन कोनातील फरक म्हणजे काय? 97 मधून हे 83 वजा करा. सातातून 3 गेले 4, नवातून 8 गेला 1, 14 अंशाचा फरक असेल त्या दोन कोनामध्ये. हे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. समांतरभुज चौकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.